पावसाच्या रूपाने दरवर्षी या पृथ्वीला संजीवनी मिळत असते. परंतु या पावसाच्या पाण्याचं योग्य संवर्धन नाही केलं तर दुष्काळासारखी परिस्थिती उद्भवते. हेच या कवितेतून मांडलेलं आहे. कविता आहे. नाही पाऊस नाही पाणी, नाही पाऊस नाही पाणी, नशिबाल दोष देता. पाणी येतं न वाहून जातं, हात बांधून पाहता. दिलं दान आभाळानं तुझी फाटलेली झोळी, सारं वाहुनिया गेलं तुझी ओंजळ मोकळी. नद्या नाल्यांना अडवा, नद्या नाल्यांना अडवा, जात्या पाण्याला थांबवा. तहानलेली काळी आई तिला पाण्याला भेटवा. हो हो हो. नाही पाऊस नाही पाणी, नशिबाल दोष देता. पाणी येतं न वाहून जातं, हात बांधून पाहता. पाणी मातीला भेटलं, कोण वाजविल टाळी. तुझं दैव तुझ्या हाती, कारे शोधसी आभाळी. नको उपास तापास, नको उपास तापास, नको पंढरीची वारी. पाणी खेळवा शिवारी, राणी पिकेल पंढरी. हो हो हो. नाही पाऊस नाही पाणी, नशिबाल दोष देता. पाणी येतं न वाहून जातं, हात बांधून पाहता.